स्व.गणेश द. धात्रक शिक्षण संस्था संचलित पंचक अभिनव बाल विकास मंदिर, DFD माध्यमिक विद्यालय, angel English medium school, Anand Maharaj कॉलेजमध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम भव्य दिव्य अशा उत्साहाच्या भरात पार पडला. विठ्ठल, रुक्माई, एकनाथ, सोपान, मुक्ताबाई, मीराबाई, गोरा कुंभार, ज्ञानेश्वर आदी संतांच्या वेशभूषेत विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक, उज्ज्वल धात्रक, पालक शिक्षक संघाचे प्रतिनिधी मदन केदारे, सौ रंजना धात्रक, एंजल इंग्लिश मीडियमच्या प्रिन्सिपॉल मनीषा दराडे, डॅफोडिल वंडर स्कूलच्या प्रिन्सिपॉल पायल पंजाबी, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका जयश्री सरोदे, माध्यमिक विभागाच्या विभाग प्रमुख वैशाली पाटील, डॅफोडिल मॉन्टेसरी स्कूलच्या प्रिन्सिपॉल कीर्ती धात्रक तसेच आनंद महाराज कॉलेजच्या उपप्राचार्या सौ सुलभा डांगे या मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन झाले. यावेळी आषाढी निमित्त विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी विविध अभंग सादर केले.
विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. आले आषाढी एकादशी, धिंड काढूया, हरी विठ्ठला हो विठ्ठला.
विठू नामाच्या गजरात विद्यार्थ्यांची दिंडी निघाली. दिंडी मार्गावर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. दिंडी शाळेपासून निघून राजराजेश्वरी, ढिकले नगर, शिवाजीनगर, सैलानी बाबा स्टॉप, नंतर राजराजेश्वरी चौकात आली. यावेळी आषाढीचे महत्त्व दत्तात्रय धात्रक यांनी सांगितले.
या ठिकाणी जो आनंद प्रति पंढरपूर आम्ही तयार करून या परिसरातील लोकांना सुद्धा आम्ही एक आनंद या वेगळा देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. जे पंढरपुरामध्ये आजच्या दिवशी जाऊ शकत नाहीत अशा पंढरपुराचा आनंद या संस्थेतल्या सर्व शाखांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमामधून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि विठ्ठलाचं दर्शन याच माध्यमातून आम्हा सर्वांना या ठिकाणी झालं असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा पांडुरंगाला मी साकडं घालतो की पांडुरंगा, की या दुष्काळामध्ये खूप खूप पाऊस पडू दे आणि सगळ्यांना सुखासमाधानाचे दिवस येऊ दे, अशी मी परमेश्वर चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या प्रसंगी विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले.
आमची शाळा ही म्हणजे अशी खूप लांबून रॅली काढली. खूप आमच्या शाळेमध्ये खूप प्रयोग म्हणजे असं वगैरे वगैरे सगळं घेता, म्हणून मला माझी शाळा इतकी आवडते, खूप खूप आवडते. असं
की ना ही स्कूल म्हणजे देवाने दिलेली स्कूल आहे.
या चौकात विद्यार्थ्यांनी रिंगण सादर केले. येथे अभिनव व DFD माध्यमिक एंजल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
अतिशय छान. सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन. छान, सुंदर.
दिंडीत वृक्षारोपणाचे महत्त्व पटवणारे फलक होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शुभांगी खैरनार यांनी केले. आभार माधवी जाधव यांनी मानले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.